हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला मस्त अशी थंडगार आपण lassi बनवणार आहोत. छान अशी recipe lassi ची दाखवणार आहे. चला तर आपण lassi बनवण्यासाठी काय घेतले पाहूया. इथे मी एक वाटी हे दही घेतलेलं आहे. हे घरी बनवलेलं दही आहे. हे एक वाटी भरून आपण दही घेतलेलं आहे. जवळजवळ हे पावशेर असं दही आहे. चला आता बाकीची प्रोसेस करू. इथे मी हे भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण जे दही घेतलेलं आहे ते सगळं दही घालूया. हे संपूर्ण दही यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये आपण दही घातलेलं आहे. यामध्ये आता दोन आईस क्यूब घालू आपण. यामध्ये आता आपण साखर पण घालूया. कमी जास्त गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तीन छोटे चमचे मी साखर घातलेली आहे. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं. ज्या दह्याच्या गुठळ्या आहेत त्या पूर्ण फुटल्या पाहिजे. असं छान हलवत राहूया आणि चांगलं एकजीव करून घेऊ. एकदम सिंपल व सोपी पद्धत आहे बघा मैत्रिणींनो. आणि छान अशी थंडगार lassi आपण घरच्या घरी बनवू शकतो. मस्त अशी उन्हाळ्यात ही lassi बनवून आपण छान एन्जॉय करू शकतो. आता ही चांगलं आपण फेटून घेऊ. घट्ट पातळ तुम्हाला हवं तसं तुम्ही बनवू शकता, किंवा जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं त्यामध्ये पाणी पण वापरू शकता. छान अशी बघा मी lassi मस्त तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये अजून बर्फाचे खडे सुद्धा घातलेले आहे. आणि आपलं जे दही आहे त्याच्या पूर्ण गाठी फोडून घेतलेल्या आहेत आपण. हे बघा, अजिबात गाठी ठेवल्या नाही, एकदम स्मूथ असे हे lassi आपली झालेली आहे. आता आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊया. मी हा ग्लास घेतलेला आहे, यात दोन बर्फाचे खडे घातलेत आपण. आणि आता आपण आपली lassi जी आहे ती ओतूया. एकदम मस्त अशी बघा lassi आपली तयार झालेली आहे. किती छान आपली lassi तयार झाली आहे. आता आपण यावरती थोडी मलाई घालूया. छान अशी फ्रेश मलाई आहे. त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट घालू. तुम्ही तुटी फुटी सुद्धा वापरू शकता. मस्त अशी आपली lassi तयार झालेली आहे. एकदम सिंपल व सोपी recipe आहे मैत्रिणींनो. तुम्ही पण अशा पद्धतीने lassi ची recipe करून बघा आणि छान अशी उन्हाळ्यामध्ये एन्जॉय करा lassi. घरच्या घरी छान अशी आपण lassi बनवू शकतो. नक्की तुम्ही ही recipe करून पहा. माझी recipe तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंट करून सांगा.
आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.